ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Shiv Sena महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटक मीना सुरेश वाळेकर यांच्या माध्यमातून अंबरनाथ शहरात शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून महिलांना उद्योजक बनविण्यासाठी उद्योगावर काही बोलू या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिम मेटल नगर विठ्ठल मंदिर या ठिकाणी पार पडला. या कार्यशाळेचे आयोजन शिवसेना महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटक मीना सुरेश वाळेकर यांनी केले होते. शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून अंबरनाथ पश्चिमेच्या मेटल नगर येथील विठ्ठल मंदिरात ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत महिलांना व्यवसाय करून स्वावलंबी कसे होता येईल याबाबत प्रेरणादायी वक्ते प्रकाश मोहिते यांनी महिलांना मार्गदर्शन केले. तसेच नोकरी आणि व्यवसायातील फरक, व्यवसायाचे प्रकार, सध्या चालणारे उद्योग, व्यवसाय कसा उभारावा, मार्केटिंग संबंधी या कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यशाळेत शहरातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यशाळेबद्दल आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी देखील कौतुक केले. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, महिला उपजिल्हा संघटक मीना सुरेश वाळेकर, महिला शहर संघटक मालती पवार, उपशहर संघटक अनिता लोटे, रेखा करंजुले, पवन वाळेकर, आकाश वाळेकर, शिवसेना उपशहर प्रमुख संदीप लोटे, प्रकाश वाळून यांच्यासह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
संघटक मीनाताई वाळेकर यांच्या माध्यमातून महिलांचं सबलीकरण करण्यासाठी, आज उद्योजक बनण्यासाठी महिलांना त्यांनी आज या ठिकाणी कार्यशाळाचं आयोजन केलं होतं. जवळजवळ 500 ते 550 महिलांनी या ठिकाणी भाग घेऊन एक चांगला कार्यक्रम, जे यशोदाचे मार्गदर्शक प्रकाश मोहिते सरांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी झाला. महिलांसाठी खूप महत्त्वाचा सबलीकरणाचा, मजबूतीकरणाचा आणि त्यांना एक उद्योजक बनण्याचा कार्यक्रम आज मीनाताई वाळेकर यांनी ठेवला. त्यांचं मी खूप खूप अभिनंदन. असाच कार्यक्रम आपल्या अंबरनाथमध्ये व्हावा हीच सर्वांच्या इच्छा त्या आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून पूर्ण करतात.